மொரி மேம்யா மோரி மேம்

सैता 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 टिकटा दिग दिग सै टिकटा दिग दिग सै टिकटा दिग दिग धा दिन दिन धा दिन धा धा की चिंता ता दिन दिन सै 1 2 3 4 है 1 2 3 4 है 1 2 3 4 धन्यवाद हा छोटासा प्रोग्राम आज आम्ही इथे सादर केला आहे त्याला तुम्ही विस्फूर्तपणे प्रतिसाद दिलात त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मनापासून धन्यवाद 谢谢大家。<laughs> <laughs>